हॅलो गाईज, तर बघा आता वाजल्या संध्याकाळच्या 12:30 आणि सरळ जर मोबाईल ठेवलेलं होतं म्हणून मला आता करावं, नाही तर मी सकाळच करणार होते. शेव बघा ही अशी किती छान
नेऊ द्या ना जरा, नेवल्यावर चोळतो जरा जरा चांगली मस्त मध्ये.
शेव किती अशी छान नाजूक पडते बघा. आणि बघा इथं सोरे आहे, त्या सोरेने अशी मी शेव पाडते, पाण्यात ठेवलेलं आहे. आणि इथं 2 किलो बेसन पीठ आहे. तर ही काय गावना 2-3 दिवस झाले हिंडायला जात होतं दिसतं, तर आज बरोबर कचाट्यात गावलं. म्हणलं त्यांना एखादा तरी पदार्थ करू लागायला ठेवावं. ठीक आहे, तर चला बघा मी आता लाडू कसं बनवते. संध्याकाळचं मेन म्हणजे कसं आहे ना, संध्याकाळचं फराळाचं केल्याशिवाय दिवाळी झाल्यासारखं वाटत नाही आम्हाला तरी.
भाडा.
कारण आमचं कसं असायचं ना, पहिलं आम्ही कामाला जायचो, म्हणजे लग्नाच्या आधी, लग्न झाल्याच्या नंतर नाही, लग्नाच्या अगोदर आम्ही कामाला जायचो आणि दुपारून ही कामाला जायचो आणि कामावरून आल्याच्या नंतर मग संध्याकाळचं आमची आई असं फराळाचं करायचं, म्हणजे लाडू, करंज्या, चकली, चिवडा हे असं संध्याकाळचं करायचं. मग तिला आम्हाला छान वाटायचं. दुसऱ्या दिवशी आम्ही रात्री दिवाळी केली, म्हणजे रात्रीची दिवाळी केलेली छान वाटते, म्हणजे शक्यतो रात्रीचीच दिवाळी असते खरं तर. दिवसा कसं असं आता जे घरी आहेत बायका त्यांचं ठीक आहे, आता मी बी घरीच असते म्हणा, पण त्या सणामुळं पण आता हे बेसन लवकर कालवून ठेवलं त्याच्यामुळं करावं लागलं. पाण्यात ठेवायचं हे झाकण, म्हणजे सळसळा शेव पडतात ह्याच्यातून. चला मी घेते भरून आता करकट. तर बघा ह्याच्यात घेतला गोळा भरून, थोडंसं पाणी लावलं का ह्याला पण मग चांगले शेव पडतात. तर बघा आता माझे शेव कसे पडतात.
चल टाक आता. त्या पोरीला तर लय झोप लागली आहे.
बघा कसं.
तर बघा ह्या अशा छान शेवया पडतात ह्याच्या शेव.
तर कधीतरी करायचं आहे का नाही?
तर हे असे शेव पडतात बघा, छान पडतात का मला जमतात का सगळ्यांसारखं सांगा. तर चला मी घेते सगळं चिरून, इथं काय तळून ह्यांना बसवलं इथं चुरायला, आता लाडू बांधायला.
हाय म्हणा. ओ हाय म्हणा.
हाय हाय.
हाय म्हणा. तर चला घेते मी बनवून करकट.
शेव करून चुरून झाल्यात मस्त असे. तर इथं पाक करायला ठेवलं आहे. इथं शेव टाकायचं त्याच्यात चुरून. आता लाडू बांधून घ्यायचेत.
चलो.
इथं उरलेल्या पिठाचं भजं केलेत.
त्या पाणी वल नका करू.
कशाचं?
पाण्याचे.
तर आता ही आहेत बांधू लागायला. रात्रीच्या 1:30 वाजलेत आम्हाला लाडू बनवायला. बघू आता काय.
ते तुझं आहे काय ते?
हा ते ही करायचं. तर झालं बघा आपला पाक बी करून. त्याला मस्त हलवून घेते एकजीव करून. काजू बदाम टाकते जरा, 2 मिनटं ठेवा. तर पाक बी मी सगळं एकटीनेच करत असते, मला कोणाची गरज नाही लागत, मी एकटीच करत असते कारण मला सगळं येतं. त्याच्यामुळं आता हे काजू बदाम त्याच्यात टाकते तो हे करून. हे उचला बरं टोपलं.
कशाला जागा जाऊ त्याला? ठेवू का खाली?
तर काजू बदामाच्या तेलात कडवून टाकले हे वेलची पावडर. तर बघा रात्रीच्या 2 वाजले असतील आणि झाले लाडू पण बांधून पटपट पटपट. 5 नाही 15 10-15 मिनिटात बांधले. मोठे बारीक मोठे बारीक मोठे बांधले. छान बांधलेत का बघा. पाक पण छान झाला, मस्त लाडू झालेत. सांगा कसे झाले. ह्याच्यातच भरून ठेवते आता. लय उशीर झाला, झोप पण लय लागली, डोळे तारवटून गेले. झोप एवढी लागली ना लय. तुम्हाला टीव्हीवर दाखवते किती वाजलेत. तर बघा इथं लेकरं झोपल्यात, तर ओके करून दाखवते. 2 वाजून 15 मिनटं झालेत. तर आता लाडू भरून ठेवते आणि झोपते. लय झोप लागली, उद्या लक्ष्मीपूजन आहे.
चिवड्या राहू दे, उद्या करायला काय त्याला होते चिवड्याचा.
ह्यांनी थोडं थोडं. हां चिवडा उद्याच करायचा, फक्त मिक्स करायचं ते.
हो, हवेत वाता.
हे असे लाडू झालेत, एकदम पिवळा कलर आहे. आता हे कॅमेऱ्यातून दिसते बरं का, पांढरट पांढरट मस्त असे झाले ते बघा असं.
छान झाल्यात. पाक माझं मी स्वतः केला. फक्त हे मला चुरू लागले शेवचे लाडू. आम्हाला शेवचे लाडू लय आवडतात. पाक बीक परफेक्ट जमतो मला, तसं काय नाही. हे असे छोटे छोटेच बांधले होते बरं का, पण उशीर व्हायला लागला, मग बांधले पटापटा कसले बी. म्हणलं जाऊ दे, कुठं नाही द्यायच्यात पाहुण्या रावळ्यांना, तवा घरीच खायचेत. तर सांगा मला कमेंटमध्ये छान झाल्यात का लाडू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळे व्हिडिओ चांगले आहेत, छान रिस्पॉन्स पण येत आहे. व्ह्यूज नका येऊ द्या ज्या म्हणजे चांगल्या, पण व्हिडिओ बघताय तुम्ही त्याला महत्त्व आहे. किती का जणं बघा ना, 4 जण बघा ना, 5 जणं, 6 जणं, 7 जणं, कुणी 10 जणं का बघा ना, 30 जणं असे जरी बघितले तरी सपोर्ट होतो मला. तर छान बघत जावा आणि शेअर पण करत जावा. आणि लाडू कसे काय वाटले मला ते कमेंटमध्ये सांगा. चला बाय. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज लक्ष्मीपूजनच्या पण सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर चला मला गावात जायचं आहे. बाय.